नमस्कार. आज स्वातंत्र्य दिवस. सहज वाटलं ह्या क्रांतिकारकांशी जरा गप्पा माराव्यात. आता मी आधुनिक युगातला आहे म्हटल्यानंतर त्यांनाही एक ब्रॉडकास्ट लिस्ट बनवून त्यांना एक पत्र लिहिलंय, डिजिटल पत्र. ऐकणार? ऐका. प्रति समर्थ देशभक्त, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. पत्रास कारण की नाही, तशी असंख्य कारणं आहेत माझ्याकडे. अनंत विचार मनात घोळत आहेत, पण त्या विचारांना शब्दांची जोड मिळाली तर अंतर्मनातून केवळ एक शब्द बाहेर येतो, धन्यवाद. हा, नाही नाही, पत्र संपवत नाहीये, सुरुवात करतोय. वासुदेवजी, अर्थात वासुदेव बळवंत फडके, धन्यवाद. तुम्ही आद्य क्रांतीवीर ठरलात म्हणून सशस्त्र क्रांतीची मशाल अजूनही धगधगत राहिली. मंगल पांडेजी, 57च्या संग्रामात तुमच्या बंदुकीतून सुटलेली ती गोळी ब्रिटिशांच्या केवळ छातीत नव्हे तर त्यांच्या साम्राज्यात घुसली आणि बाहेर पडली ती 57चा रणसंग्राम बनूनच. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तान्ह्या लेकराला पाठीशी बांधलंस आणि मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी कडाडलीस. ब्रिटिशांनाही तुझ्या रूपातल्या दुर्गेच्या पायाशी लोटांगण घालायला लावलंस. मग हे आठवलं की आपोआप धन्यवाद म्हणून हात जोडलेच जातात, म्हणून धन्यवाद. आम्ही हल्ली खूप सोशिक झालो. अन्यायाविरुद्ध केवळ मेणबत्त्याच पेटवतो, पण तुम्ही मात्र जनक ठरलात ते या देशातल्या गुलामगिरी विरुद्ध असलेल्या असंतोषाचे. स्वराज्य हा आपला जन्मसिद्ध हक्क असू शकतो ही कल्पनाच किती दृष्टी आहे. न खाल्लेली टरफलं तुम्ही उचलली नाहीत म्हणून या देशाच्या नसलेल्या चुकीची तुम्ही शिक्षाही या देशाला भोगू दिली नाहीत. म्हणून तुम्हालाही धन्यवाद टिळक बुवा. भारत देशाला माते समान दर्जा देताना मातृभूमी, पुण्यभूमी, पितृभूमी अशी विशेषणं अगदी सहज शब्दात आणणारे, हिंदुत्वाची कास धरताना दलितांसाठी पतित पावन उभारणारे, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला मारिल रिपु जगती असा कवण जन्मला असं ब्रिटिशांना खडसावून विचारताना जेव्हा मन हळवं होतं ना, तेव्हा अगदी सहज तुमच्या मुखातून ने मज सीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, ही अशी मातृभूमीला साद घालणारे तुम्ही. 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावल्यानंतरही भीतीचा लवलेशही नसणाऱ्या तात्याराव तुम्हाला हात जोडून धन्यवाद. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया. देशाला क्रांतीची एक नवी दृष्टी तुमच्यामुळे मिळाली. तुमच्या एका शब्दावर असंख्य भारतीय नागरिक हजारोच्या संख्येने जमायचे. हीच तुमची ताकद होती. म्हणून बापू तुम्हालाही धन्यवाद. लिख रहा हूं अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इन्कलाब कहलाएगा. ऐन तारुण्याची समृद्धी सोडून स्वतःच्या आणि भारतीयांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात तुम्ही इन्कलाब पेरलं. लॉंग लिव्ह the king पासून लॉंग लिव्ह the revolution पर्यंतचा प्रवास तुमच्यामुळे घडला. म्हणून भगतजी तुम्हालाही धन्यवाद. आज या भारतवर्षाची सेना देशाची सर्वोत्तम सेना ठरली, कारण नेताजी तुम्ही या देशाची पहिली फौज उभारलीत आणि फक्त उभी नाही तर ती घडवली. कदम कदम बढाय जा तुम्ही म्हणालात खरं, पण आज वाईट मात्र याच गोष्टीचं वाटतं की प्रत्येकाचे कदमच आज मिळत नाहीये. तो मी प्रत्येकाची नावं तर नाही घेऊ शकलो, पण म्हणून त्या अनामवीरांचे उपकार नक्कीच नाही विसरू शकणार. पण प्रश्न हाच उभा राहतो की ही एवढी धडपड कोणासाठी? देश स्वतंत्र झाला, पण विचारांचं स्वातंत्र्य कुठे आहे? ते मात्र आपण गमवूनच बसलो ना. दारोदारी जागोजागी बलात्कार होतात तेव्हा त्या त्या नराधमांना रणमैदानात झुंज देणारी दुर्गारूपी राणी लक्ष्मी आठवत नाही. आणि त्यात नवल असं की ही घटना घडताना आजूबाजूचे सजग नागरिक मेंदू बाजूला ठेवून मोबाईल चालू ठेवतात. हे काय आपले राजकारणीच आपापसात भांडतायत, देशवेशीवर टांगायला निघाले. अरे बापूंचे अनुयायी म्हणवतात, पण सत्यता मात्र विसरून जातात. दारू शिव्यांची लाखोली वाहतात. पण तुम्ही सगळे देशभक्त होतात ना, पण तुम्ही सगळे देशभक्त होतात. आता फक्त देशप्रेम उरलंय, जे 15 आणि 26 तारखेलाच उफाळून येतं, भक्ती नाही. तुम्ही सर्वांनी आज आम्हाला सुखाची झोप घेऊ दिलीत म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. ऊर भरून येतो अक्षरशः. बाकी भारत माता की जय वगैरे तर आहेच. तुमचाच देशप्रेमात आणि देशभक्तीत गोंधळलेला युवक.